कोपरगावातील क्रिकेट खेळाडूंना एक हक्काचं व्यासपीठ भेटावं व अनेक प्रतिभावंत खेळाडू नावारूपाला यावे या हेतूनं शहरातील सनी आव्हाड, निखिल खुबाणी, प्रशील ठोळे, शुभम अग्रवाल, रिषभ तपसे, विक्रम मुंदडा, सुभाष अरोरा या तरुणांनी एकत्र येत मिस्ट्री इव्हेंटच्या माध्यमातून कोपरगाव टर्फ प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं आहे. मागील वर्ष यशस्वी क्रिकेट स्पर्धेच्या आयोजनानंतर मिस्ट्री इव्हेंटने दुसऱ्या पर्वातील कोपरगाव टर्फ प्रीमियर लीगचं आयोजन सात ते नऊ फेब्रुवारी दरम्यान शहरानजीक असलेल्या मोहिनीराजनगर परिसरातील कातकडे पेट्रोल पंप, नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गाजवळ नव्यानं उभारण्यात आलेल्या पॅशन आठ टर्फ क्रिकेट स्टेडियमवर करण्यात आले आहेत. सदर प्रीमियर लीगचा ऑक्शन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात हॉटेल प्लाम पॅराडाईज या ठिकाणी संपन्न झालाय. सदर ऑक्शन सोहळ्यात Divine Dynamites, House of Starks, Pushpa Flowers, Krishnani Knights Riders, Elite Eagles, Super Spartans, Rainbow Indians, Vispute Stallions, Kale Royal, Unity Warriors असे एकूण दहा संघ सहभागी झाले होते. यात जवळपास एकशे शहात्तर खेळाडूंची लिलाव प्रक्रिया पार पडली असून यात एकशे वीस खेळाडूंना या दहा संघांनी खरेदी केले आहे. या खेळाडूस घेण्यासाठी संघांमध्ये बोली लावताना मोठी चुरस पाहावयास मिळाली आहे. समता पतसंस्था, तुलसीदास आर खुबाणी ज्वेलर्स हे या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक असून एल्ना स्किन केअर व एस जे एस हॉस्पिटल हे सहप्रायोजक आहेत. तर जयहिंद सायकल मार्ट, ठोळे उद्योग समूह, सोनापॉली, नाईक बिल्डर्स, सुराचे clothing, Baba Ramdev caterers, Bagul Saraf, Bharat F R P, fashion art, hotel Palm Paradise यांचे या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य लाभले आहेत. या लीगमधील विजेत्या संघास एक लाख पंचवीस हजारांचं रोख आकर्षक पारितोषिक व ट्रॉफी व तर उपविजेत्या संघास पंच्याहत्तर हजार रुपयांचे रोख पारितोषिक व ट्रॉफी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर उत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना वैयक्तिक पारितोषिक देण्यात येणार आहेत. या नवीन क्रिकेट स्पर्धांचा कोपरगावकरांनी आनंद घ्यावा व खेळाडूंचा उत्साह वाढविण्यासाठी सदर क्रिकेट सामने पाहण्यासाठी यावे असं आवाहन आयोजक व संघ मालकांच्या वतीने करण्यात आले आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
हा, नमस्कार, मी ऋषभ तपसे, मिस्ट्री इव्हेंटतर्फे. आमची टीम मिस्ट्री इव्हेंट्स म्हणजे अ, शुभम अग्रवाल, अ, सनी आव्हाड, प्रशील कोळे, विक्रम मुंदडा, अ, निखिल खुबाणी आणि सुभाष अरोरा. तर आम्ही सर्व मिस्ट्री इव्हेंट अ, मागच्या वर्षी आम्ही K T P L season one ज्या प्रकारे केलं होतं, ज्या प्रकारे आम्हाला प्रति- प्रतिसाद मिळाला होता, त्याच प्रकारे आम्ही ह्यावेळेस के टी पी एल दोन हजार पंचवीस सीझन टू तेवढ्याच ग्रँड करतो आहे. आणि आम्हाला आज ऑक्शनला इतकी मजा येते आहे की इथे सर्व ओनर्स वगैरे खूप इन्व्हॉल्व झाले आहे आणि त्यांनी खूप जास्त आम्हाला सपोर्ट केला आहे. आणि सगळ्यांना ऑक्शनमध्ये इतकी मजा येते कारण की रोजचे कामं म्हणा, हे म्हणा, त्याच्यातून हा काहीतरी एक वेगळा अनुभव आहे सर्वांसाठी.
आणि आमचे जे टीम ओनर्स आहेत, अ, आमच्या आम्ही दहा टीम्स घेतलेल्या आहेत, जसे की अ, काले रॉयल्स आहे, डिवाइन डायनामाइट्स आहे, अ, कृष्ण नाईट रायडर्स आहेत, अ, त्याच्यानंतर इलाइट ईगल्स आहेत, पुष्पा फ्लॉवर्स आहेत, अ, सुपर स्पार्टन्स आहेत. एवढ्या सगळ्या ज्या टीम्स आहेत त्यांचे सर्व जे ओनर्स आहेत ते आम्ही प्रत्येकाकडे जाऊन प्रत्येकांना कन्व्हिन्स करून आम्ही प्रत्येकाला अ, हे करतो की प्लीज तुम्ही आमच्यासाठी टीम घ्या. आणि त्यांनी सीझन वन बघितल्यामुळे त्यांना सीझन टू मध्ये येण्याची खूप इच्छा झाली. आमच्याकडे म्हणजे ह्यावेळेस जवळजवळ वीस ते पंचवीस टीम्स यायला रेडी होत्या, पण आम्हाला काही कारणास्तव आम्हाला टाइम लिमिट असल्यामुळे आम्हाला दहाच्या वर टीम घेता आल्या नाहीत. अ, त्यामुळे आम्ही बाकीच्या ओनर्सला पुढच्या वेळेस आम्ही ट्राय करू त्यांना चान्स द्यायचा. अ, बाकी आम्ही जे मिस्ट्री इव्हेंटची जी टीम आहे, ह्या जो के टी पी एलचा जो हा एक मिनी महोत्सव आता आम्ही जो मोठा करणार आहे, हळूहळू जो मोठा करणार आहे, त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो. आम्ही रोज अ, प्रत्येक जण प्रत्येक आपले आपले काम वगैरे सोडून संध्याकाळी स्पेशली के टी पी एलसाठी आम्ही खूप वेळ देतो. आणि आम्हाला हे आज जे अ, सर्वांकडून जे अ, प्रेम मिळत आहे ते आम्हाला बघून खूप छान वाटतं.
चालू का? नमस्कार, मी सनी आव्हाड, मिस्टर इव्हेंटचा मेंबर. आम्ही ही जी के टी पी एलची टुर्नामेंट तीन दिवस म्हणजे सात, आठ आणि नऊ फेब्रुवारी या तीन दिवसाची ठेवलेली आहे. त्यामध्ये अ, अनेक मिनी महोत्सवच त्याला आम्ही म्हणतोय, कारण त्यामध्ये आम्ही विविध प्रकारचे फूड स्टॉल्स पण ठेवलेले आहेत. अ, एक छोटा फेअर पण त्याला एक स्वरूप द्यायचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून कोपरगावातले सगळ्या चांगल्या फॅमिलीज त्यांच्या पूर्ण फॅमिलीसोबत तिथे येऊन अ, मजा करू शकते, क्रिकेटचाही आनंद घेऊ शकते, सोबत अन्नाचाही स्वाद घेऊ शकते. त्या त्या अनुषंगाने आम्ही मिस्टर इव्हेंटतर्फे सगळ्यांना आमंत्रित करतो की पुढच्या महिन्यात सात, आठ, नऊ या तीन दिवस आमच्यासाठी रिझर्व ठेवा आणि पूर्ण फॅमिलीसह कोपरगावकरांचा आणि आमचा उत्साह वाढून त्याची मजा घ्या. आपण अ, हे जे तीन दिवसाचे टुर्नामेंट्स आहेत, हे लास्ट इयर जे झाले ते बॉक्स क्रिकेट चौकोनी टर्फमध्ये झाले, तर यावेळेला आम्ही थ्री सिक्स्टी नवीन टर्फ आणलेला आहे. पूर्ण राऊंड टर्फ आहे, जेणेकरून ओपन ग्राउंड प्लेयर्सनाही त्यात उत्साह घेता येतो, आनंद घेता येतो त्या गोष्टीचा. जेणेकरून तुम्ही हे आपण the passionate अशा नावाचा एक थ्री सिक्स्टी टर्फ जो कोपरगाव चालू करतोय लवकरच, त्याचंही ओपनिंग याच दिवशी राहणार आहे, सात, आठ आणि नऊ फेब्रुवारी. अगदी नगर मनमाड हायवेला कातकडे पेट्रोल पंप शेजारी सलगच कोठारींच्या फर्निचर मॉल शेजारीच हा टर्फ बांधण्यात आलेला आहे. तर तेथे आवर्जून यावे अशी कोपरगावकरांना विनंती.
नाव प्रशील टोळे आहे. मी मिस्ट्री इव्हेंटचा सहभागी आहे. अं, आम्ही एक इव्हेंट भरवतोय के टी पी एल म्हणून. हे हा इव्हेंट तीन दिवसाचा महोत्सव राहणार आहे. हा इव्हेंट सात, आठ आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या डेट्सला राहणार आहे. मी सगळ्या कोपरगाव सर्व सर्व कोपरगावकरांना विनंती करतो की तुम्ही प्लीज यावे आणि या सगळ्या इव्हेंटचं मध्ये एन्जॉय करावा, सहभागी सहभागी व्हावं आणि आपल्या फॅमिलीसोबत यावं.